जेव्हा हिला अ, करोना झाला होता ते शी वॉज हॉस्पिटलाइज
हां.
हो.
आणि अ, मला मला उशिरा कळलं आणि मला कुठून तरी वेगळीकडनं कळलं.
हो, चिडली होती मृणाल.
हिनी मला फोन करून सांगितलं नाही. तर मला त्या गोष्टीचं त्या क्षणी मला वाईट वाटलं.
हां.
वाईट म्हणजे की अ, अच्छा ही मैत्री खोटी आहे मग आता. म्हणजे हे आता आपण जे मैत्री मैत्री म्हणत होतो तर ही ऍक्च्युली नाहीच आहे. सो मी त्या इतक्या ह्याच्यामध्ये गेले होते की अच्छा हर्षदाच्या लाईफमध्ये आता माझं महत्वच नाही आहे. म्हणजे ती जर तिच्या पेनमध्ये मला फोन करू शकत नाही, it means की I am not her friend, I am not her best friend. Best friend तर ठीक आहे, फ्रेंड फ्रेंड होत आहे, बेस्ट तो अलग बात है. तर मला ना त्या गोष्टीचं अं, रागपेक्षा ना वाईट आणि ते इतकं जास्त मला हे झालं होतं. तर मी तिला तिच्याशी बरेच दिवस बोलले नव्हते असं की I don't want असे, पण व्हेरी फॉर्मल असं.
नाही बोलत होती बट हां.
Then मग मी एक दिवस बसले तिच्याबरोबर आणि सांगितलं तिला, म्हटलं की ही फ्रेंडशिप टिकू शकत नाही जर तू मला तुझ्या पेनमध्ये फोन नाही केलास तर.
बरोबर आहे.
की कॉफी पीने आजा, पिक्चर देखने चलते हैं, किंवा माझ्या बर्थडेला असे ढेर सारे गिफ्ट, मी आता चाळीस वर्षाची झाली तर चाळीस गिफ्ट घेऊन तू आलीस म्हणजे तुझी माझी मैत्री चांगली आहे तर का?
याचा अर्थ ती चाळीस आहे असं नाही हां. चल पुढे.
नो, त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे.
<laughs> असं नाही का म्हणालीस पन्नास गिफ्ट द्या, चाळीस कसं म्हणू शकता भाई ग, मतलब ये देखो, ये है इनकी रियालिटी.
<laughs> No no, my husband told me की पन्नास सांगू नको कोणाला. तर त्या क्षणी असं की नाही नाही, ओ सॉरी.
तुम्ही सायलेन्स, आम्ही इंटरव्ह्यू करतोय.
सो तेव्हा मला असं की नाही नाही, की ती माझ्या आयुष्याचा एक भाग आहे आणि फार अत्यंत महत्वाचा भाग आहे आणि तो मला हवा आहे.
नाही नाही आणि I also regret that. फक्त कधी कधी काय होतं माहिती, आपण काही गोष्टी म्हणजे फॉर एक्झाम्पल मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते,
त्या त्या वेळचं ती सिच्युएशन.
हो.
आई, मी, माझा भाचा असं, तर too much pressure because my, आणि can you believe it, तीस जुलै वॉज that date आणि आईचा वाढदिवस दोन दिवसांनी आहे.
हो.
आई हायपर, मी हायपर, कुशलला काहीतरी, माझा भाचा आणि त्याची आई, तिला कोविड झालेला आहे आणि ती एका ठिकाणी आहे. आणि माझ्या डोक्यात असं आहे की संजय जाधव त्याला माहिती आहे, तर तो जिसको जिसको बताना है वो करेक्ट बताएगा. अनफॉर्च्युनेटली त्यांना वाटलं की मीच सांगणार.
संजय
सो ये चक्कर में आणि आईला आता काही ये प्रेशर में, but what she saying is right की the first thing I should have done is call her and just inform her की ऐसा हो रहा है, बाकी डिटेल बाद में बात करेंगे. तर होपफुली तसा प्रसंग आमच्यावर आता यापुढे येणार नाही हॉस्पिटलायझेशनचा.
नाही नाही, तू तू नाही नाही
तर आणि आला तर मी सांगून ठेवलंय आता सगळ्यांना, भाई पहिला उसको फोन करना, बाद में कौन झेलेगा.
नाही, नाहीच येणार, नाहीच येणार, कधीच नाही.
हां.
आता मला असं वाटतं म्हणजे मृणाल ताईशी एकदा सेटवर बोललेली आणि तेव्हा ताई काय म्हणाले ना ते का, हर्षदा ताई माझ्यासाठी इमोशनल कॉर्नर आहे. सो मला आता ते एक इमोशनल कॉर्नर तो जाणवतोय खरं तर.
ती माझं कॉन्शियस आहे, ती माझा कॉन्फिडन्स आहे, ती माझं ब्लेसिंग आहे, माझ्या रामाची कृपा आहे ती.
नाही, मला वाटतं जसं आपण म्हणतो ना की अं, मैत्री खरी केव्हा सुरू होते, जेव्हा ॲक्च्युली तुम्ही एकत्र काम नसतं.
हो.
माझ्या आयुष्यातल्या सगळ्या मैत्री ज्या आहेत ह्याचा आणि माझ्या कामाचा खरं तर काही संबंध नाही, फक्त ते भेटतात मला कामामुळे. म्हणजे whether it is Mrunal, whether it is Suyash, whether it is Ashutosh, ही माझ्या आयुष्यातली तीन माणसं आहेत. संजयचं नाव याच्यात नाही घेत कारण ते थोडं त्या पलीकडे जातं.
येस.
बट येस, तो माझा बेस्ट फ्रेंड आहेच. तो रादर मृणालचा जास्त बेस्ट फ्रेंड आहे आता. म्हणजे she is more worried for him
वाह!
Yes.
or equally worried for him as I am.
Yes.
So हा संजयनी कमवलेला मित्र आहे you know over a period of time. And same goes, संजयला पण तिच्याबद्दल काय वाटतं अं, हेही मला माहिती आहे.
हां, मी तेच म्हणणार होते.
सो त्याच्यासाठी she is like a sister friend you know की डिपेंड कर सकते हम मृणाल पे, बट मृणाल पे कोई भी डिपेंड कर सकता है. ती मृणालची बेस्ट क्वालिटी आहे की तुम्ही तिच्यावर अ, कुठल्याही पद्धतीने डिपेंड करू शकता.
Same pinch.
म्हणजे I know ती माझ्या आयुष्यातली ती व्यक्ती आहे की उद्या माझं काही बरं वाईट झालं, नाही होत का एवढ्या लवकर नाही जात मी, पण जर झालं तर मला माहिती आहे की अ, माझ्या आईचं करणारी माझ्या बहिणीबरोबर ती असेल.
चुप बस.
Not because करायला लागेल, बट तिला ते तिचं इमोशनल कर्तव्य वाटेल म्हणून की हे तर नॅचरल आहे, की हे तर आपल्याला करावंच लागणार आहे.
तिच्या बहिणीवर माझं प्रेम आहे.
हां, माझी धाकटी बहीण आहे, त्या दोघी जास्त मैत्रिणी आहेत. अं, त्यांचं एक ग्रुप आहे.
<laughs> आणि माझं सिद्ध त्यांनी ऑलरेडी हिला देऊन टाकलंय.
हां, की कस हर्षदाला हर्ष हर्षदाला त्रास देणे हा एक नावाचा ग्रुप आहे त्याच्यात.
हा.
बट I think मित्र म्हणून जेव्हा तुम्ही इतके सिक्युअर होता ना की तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काही झालं तर तुमच्या माणसांची, म्हणजे माझी आई इज आत्ता या क्षणी माझ्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट व्यक्ती.
हो.
तर माझ्या अपरोक्ष माझी सख्खी बहीण आहेच, पण कोण आहे की जिचं लक्ष असेल माझ्या आईकडे, तर that is Mrunal Deshpande.
Yes.
I think ह्या नोटवर जेव्हा तुम्ही पोचता ना, त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमच्या मैत्रीसाठी, ती चांगली राहण्यासाठी काही करावं नाही लागत. Then it's like a marriage, जिथे तुम्हाला रोज काम करायचं आहेच मैत्री त्यांना ते नातं जपण्यासाठी, अं, पण ही सिक्युरिटी त्या नात्यात आलेली खूप ब्युटिफुल असते.
अगदीच.
म्हणजे जी काही लग्नांमध्ये येत असेल यक्ष वर्षांनी, की जिथे तुम्हाला माहिती आहे त्या नात्यावर काम करायचंय, पण तुम्हाला त्या नात्याबद्दल इतकी गॅरंटी आहे ना की छोटी मोटी चीज उसको हिला नहीं सकता है. So I think that is what I have achieved with her, की छोटी मोटी चीजें आके हमको हिला नहीं सकते, वो हमको मालूम है, ठीक है.
हे लग्नाच्या काही वर्षानंतर असं म्हणतात ना, नवरा बायको असे बहीण भावासारखे दिसतात. आपण पण असे बहिणी बहिणी हा, पण नाकाचं काय करायचं?
हां, नाही दिसत. बरोबर, हो. <laughs> तिला नाकच नाहीये, ते यायचंय अजून. तर माझ्या नाकावर चाललंय सगळं, असं आमचं म्हणणं आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.